दहीहंडीचा सराव करताना सहाव्या थरावरून खाली कोसळल्याने मुंबईच्या पश्चिम उपनगरातील दहिसर येथे बाल गोविंदाचा मृत्यू झाला. दहिसर पूर्वेला असणाऱ्या केतकीपाडा परिसरात रविवारी रात्री हा प्रकार घडला. यामध्ये नवतरुण गोविंदा पथकाचा बाल गोविंदा 11 वर्षीय महेश रमेश जाधव याचा दुर्दैवी मृत्यू झाला. दहीहंडी अवघ्या काही दिवसांवर आल्याने तो रविवारी रात्री साधारण 9:45च्या सुमारास गोविंदा पथकासोबत सराव करत होता. महेश हा सहाव्या थरापर्यंत चढत जात होता. त्यावेळी अचानक त्याचा तोल गेला आणि तो खाली पडला. थेट जमिनीवर कोसळल्याने त्याला गंभीर इजा झाली. गोविंदा पथकातील तरुणांनी त्याला रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी महेशला मृत घोषित केले. या घटनेनंतर पोलिसांनी नवतरुण मित्रमंडळ गोविंदा पथकाचा अध्यक्ष बाळू सुरनार याच्यावर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सुरुवातीला या प्रकरणात अपघाती मृत्यूची नोंद केली होती, मात्र नंतर महेशच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी गोविंदा पथकाचा अध्यक्ष बाळू सुरनार याच्यावर निष्काळजीपणे मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा आणि मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. महेश जाधव हा दहिसर पूर्वेला खारखडी परिसरात राहत होता. त्याची आई घरकाम करते तर वडील मजुरी करतात. त्याला 3 लहान भावंडे आहेत. हा प्रकार नेमका कसा घडला, यामध्ये कुणाची चूक होती, त्याचा पाय सटकला की नेमके काय झाले, याचा तपास सध्या दहिसर पोलिसांकडून सुरू आहे. येत्या 16 ऑगस्टला दहीहंडीचा सण होणार आहे. मुंबईतील दहीहंडी उत्सव जगभरात प्रसिद्ध आहे. या उत्सवात मुंबईतील हजारो गोविंद पथकं सहभागी होत असतात. ही गोविंद पथकं दिवसभर शहरभरात फिरून विविध ठिकाणी मानाच्या हंड्या फोडतात. दहीहंडी फोडताना अनेक मंडळांकडून 7 ते 9 थर रचले जातात. हे थर रचताना अनेक गोविंदा जखमी होतात. मुंबई उच्च न्यायालयाने लहान मुलांना वरच्या थरावर चढू नये असा आदेश दिला आहे, मात्र बहुतांश गोविंद पथक त्याकडे कानाडोळा करतात. याशिवाय दहीहंडी खेळताना हेल्मेट, सेल्फी बेल्ट, गादी अशा मूलभूत सुरक्षा साधनांचा वापर करावा असे निर्देश देण्यात आले होते. मात्र बहुतांश गोविंदा पथकांकडून दहीहंडीचा सराव करताना या नियमांचे पालन केले जात नाही. सराव करताना सुरक्षेचे सर्व उपाय करणे गरजेचे आहे. एक छोटी चूकही त्यामुळे जीवावर बेतू शकते. त्याचा प्रत्यय दहिसरच्या केतकीपाडा इथे आला. या दुर्घटनेमुळे परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.